नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे. रागरंग.com ह्या यूट्यूब वाहिनीवर आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, मी आज बोलणार आहे ते आज म्हणजे गुरुवारी सांगलीमध्ये काँग्रेसच्या काही माजी नगरसेवकांनी महापालिकेच्या कारभाराविरुद्ध जोरदार आंदोलन केलं, त्याबद्दल मी आज बोलणार आहे. सर्वप्रथम ज्या काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी आज एकूण नागरी सुविधांकरता म्हणजे 15 आणि 16 या दोन क्रमांकाच्या प्रभागामधल्या नागरी सुविधांसाठी त्यांनी आंदोलन केलं, त्याबद्दल मी सर्वप्रथम काँग्रेसच्या त्या नगरसेवकांचं अभिनंदन करतो. फार दिवसांनी काँग्रेसचे लोक आंदोलनासाठी रस्त्यावर उतरलेत असं ह्या निमित्तानं दिसलेलं आहे. माजी नगरसेवक मंगेश चव्हाण, माजी नगरसेवक मयूरशेठ पाटील, माजी नगरसेवक तौफिक शिकलगार, माजी नगरसेवक करीम मेस्त्री आणि असंख्य कार्यकर्ते ह्या आंदोलनामध्ये उतरलेले होते. त्यांनी महापालिकेच्या एकूण सगळ्या कारभाराचा ह्या आंदोलनाच्या वेळेला निषेध केला आणि जर कारभारामध्ये सुधारणा झाली नाही आणि प्रभाग क्रमांक 15 आणि 16 या दोन ठिकाणच्या नागरी सुविधांचा प्रश्न जर तातडीनं सोडवला गेला नाही तर आम्ही फार तीव्र आंदोलन महापालिकेच्या प्रशासनाविरुद्ध करू असा त्यांनी इशारा दिलेला आहे. या संबंध रस्त्यावरती म्हणजे हा 15 आणि 16 प्रभागामधला जो मोठा रस्ता जातो त्या रस्त्यावर सतत वाहतुकीची कोंडी होती, अनेक ठिकाणी रस्ते खराब झाले, त्यामुळे अपघात होतात, अनेकांना प्राण गमावा लागतो असा आरोप त्यांनी त्यावेळेला केला. आणि महापालिकेचे अधिकारी, अगदी वरिष्ठ अधिकारी सुद्धा ह्या बाबतीत पूर्ण बेफिकीर आहेत असं त्यांचं म्हणणं होतं. सर्वप्रथम मी या सर्व माजी नगरसेवकांचं अभिनंदन करतो, पण त्याचबरोबर त्यांना असं आवाहन करतो की त्यांनी केवळ 15 आणि 16 ह्या दोन प्रभागापुरतंच आपलं आंदोलन सीमित ठेवू नये, तर महापालिकेच्या एकूणच कारभाराविरुद्ध त्यांनी आंदोलन करावं. सध्या महापालिकेमध्ये सत्यम गांधी हे नवीन IAS असलेले आयुक्त म्हणून आणि प्रशासक म्हणून रुजू झालेत. ते बऱ्यापैकी काम करतायत. त्यांचा प्रयत्न चालू आहे की एकूण सांगली, मिरज आणि कुपवाड या तिन्ही शहरांना एक काहीतरी शिस्त लावावी, वाहतुकीला शिस्त लावावी, काही काम चांगलं व्हावं, नगरविकास खातं, बांधकाम खातं या खात्यांमध्ये सुद्धा सुधारणा व्हावी याकरता त्यांचा प्रयत्न सुरू आहे. पण यापूर्वी जी महापालिकेमध्ये प्रकरणं घडलेली आहेत आणि महापालिकेचा पैसा अक्षरशः लुटला गेलेला आहे, त्याची कोण दाद लावणार, त्याच्याबद्दल कोण चौकशी करणार, त्या संबंधितांकडून हे पैसे कोण वसूल करणार, हा खरा प्रश्न आहे. आता सांगली, मिरज, कुपवाड महापालिकेच्या बाबतीत घडलेलं एक सगळ्यात महत्त्वाचं प्रकरण, अगदी ताजं प्रकरण, रिसेंट प्रकरण म्हणता येईल, ते म्हणजे एक जमीन खरेदीचं प्रकरण आहे. ही जमीन कशाकरता खरेदी केली ती हे सगळ्यांना माहीत आहे, पण ही जमीन खरेदी करताना मुळात तिची किंमत किती होती आणि प्रत्यक्षात किती किंमत दाखवून ही किंमत वसूल केली गेली, <clears throat> त्याच्याकरता कोण कोण लोक पुढाकार घेत होते, त्यात कुणाकुणाची सगळी टक्केवारी होती, हे सगळं जगजाहीर आहे. परंतु या जमीन घोटाळ्यामध्ये जवळजवळ 17-18 कोटी रुपये महापालिकेचे गेलेत असं म्हणतात. म्हणजे ज्या महापालिकेनं 34 कोटी रुपयाची घरपट्टी वसूल केली तर त्या सगळ्या अधिकाऱ्यांचं आयुक्तांनी अभिनंदन केलं. अशा महापालिकेमध्ये 17-18 कोटी रुपये जर द्यावे लागत असतील एका जमीन खरेदी करता आणि ते सुद्धा दाम दुप्पट पद्धतीनं, हे खरोखरच गंभीर प्रकार आहे. आणि या प्रकाराकडं मंगेश चव्हाण, तौफिक शिकलगार आणि मयूरशेठ पाटील आणि करीम मेस्त्री वगैरे ह्या सर्व माजी नगरसेवकांनी तातडीनं लक्ष द्यावं आणि हे जमीन खरेदीचं भ्रष्टाचाराचं नेमकं काय प्रकरण आहे, त्यात कोण कोण सामील आहेत, त्यामध्ये कोणत्या अधिकाऱ्यांचा सहभाग होता का पूर्वीच्या, ह्याचा सगळ्याचा त्याने तपास करायचा आग्रह धरावा असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. त्याबरोबर सांगली मिरज कुपवाड महापालिकेमध्ये घनकचरा असा एक नवीन प्रकल्प सुरू आहे. म्हणजे तिन्ही शहर म्हणजे निदान सांगली शहरातला तरी जो घनकचरा गोळा होतो तो सध्या सांगलीवाडीच्या पुढं म्हणजे समडोळी रस्त्यावर नेऊन टाकला जातो. आता हा जो कचरा आहे हा खरोखरच मौल्यवान आहे. या कचऱ्यापासून सेंद्रिय खत सुद्धा तयार होऊ शकतं आणि काही कोरड्या कचऱ्यापासून ऊर्जा सुद्धा निर्माण होऊ शकते. असं म्हणतात की ह्या घनकचरा प्रकल्पासाठी हरित लवादानं महापालिकेला तगादा लावून फार मोठी रक्कम राखून ठेवायला लागली होती. ही रक्कम जी ठेवलेली आहे ती नेमकी किती होती, त्यातली किती खर्च झाली आहे आणि हे कंत्राट कशाकरता देण्यात आलंय ह्याबद्दलची सुद्धा चौकशी होणं गरजेचं आहे. कारण अनेक कंत्राटदारांनी महापालिकेकडे अशी मागणी केली होती की आम्ही ह्या कचऱ्याची उचलणी करतो, ह्या कचरा उचलतो, त्याची विल्हेवाट लावतो, त्याच्यावर प्रक्रिया करतो <clears throat> आणि त्या उलट <clears throat> आम्ही महापालिकेला त्याबद्दल काही पैसे देतो, कारण तो कचरा मौल्यवान आहे. परंतु महापालिकेनं हा कचरा त्या दिला जो कंत्राटानं त्यांनाच आपण महापालिका पैसे देते. आणि हा प्रश्न सगळ्यात प्रथम जर कोणी उपस्थित केला असेल तर खासदार विशालदादा पाटील यांनी ते नुकतेच खासदार झाल्यानंतर जी महापालिकेत आढावा बैठक घेतली त्यावेळी त्यांनी हा विषय उपस्थित केलेला होता आणि त्यांनी जाबही त्याच्याबद्दलचा विचारला होता. पण पुढं काय झालं, त्यावेळी काही अधिकाऱ्यांनी उत्तर दिली इतका कचरा जातो, इतक्या गाड्या रोज जातात, पण पुढं काही त्याच्याबद्दल हालचाल झालेली आपल्याला दिसलेली नाही. त्यानंतर दुसरा विषय आहे महापालिकेतल्या वीज घोटाळ्याचा. तर ह्या वीज घोटाळ्यामध्ये असा ज्या हा वीज घोटाळा ज्यांनी अतिशय तडीला लावायचा प्रयत्न केला ते तानाजी रुईकर असतील, विद बर्वे असतील किंवा सतीश साखळकर असतील, यांनी असा आरोप केलेला आहे की संपूर्ण भारतामध्ये सुद्धा असा घोटाळा झाला नसेल, असा घोटाळा वीज बिलाचा हा महापालिकेत झालेला आहे. म्हणजे महापालिका दर महिन्याला साधारणपणे 1 कोटीच्या वरती वीज बिल भरती. महापालिकेचे वेगवेगळे कार्यालय आहेत, महापालिकेचे वेगवेगळे उपक्रम आहेत, स्ट्रीट लाईट आहेत, या सगळ्याचे मिळून 1 कोटी रुपये भरते. आणि हे कोटी रुपये भरत असताना त्याची बिलं वीज मंडळाकडे वर्ग केली जातात. एका सहकारी संस्थेच्या माध्यमातून ही बिलं वीज मंडळाला दिली जातात. खरं म्हणलं तर काय द्यायचं कारण आहे एखाद्या सहकारी संस्थेतर्फे, ह्याच आश्चर्याची गोष्ट आहे.
थेट महापालिकेनं वीज मंडळाला हे पैसे दिले पाहिजेत वास्तविक, पण तसे दिले जात नाहीत. आणि ह्या भानगडीमध्येच इतके मोठा घोटाळा करून ठेवलेला आहे की काही असंख्य खाजगी लोकांची बिलं, म्हणजे व्यापारी असतील किंवा काही व्यावसायिक असतील, अगदी police station, city police station असेल, राजकीय पक्षांचे काही कार्यालय असतील, ह्यांची बिलंसुद्धा महापालिकेच्या पैशातनं भरली गेलेली आहेत. महापालिकेनं चेक दिला, पण तो चेक काही अशा खाजगी लोकांची बिलं भागवण्याकरता वर्ग झालेला आहे. असा प्रचंड वेगळाच, म्हणजे आत्तापर्यंत डोकं चक्रावून टाकणारा असा घोटाळा विविध बर्वे असतील, रुईकर असतील किंवा सतीश साखळकर यांनी काढलेला होता. त्याच्यावर SIT सुद्धा स्थापन झालेली आहे. पण पुढं काय झालं त्याचं, कशाचा कोणाला पत्ता नाही. सिटी पोलीस स्टेशनला याच्यावर तक्रार नोंदवून सुद्धा काही अजून पुढं काही कारवाई झालेली नाही. तर माझी अशी ह्या सगळ्या यांना आवाहन आहे, मंगेश चव्हाण असतील, तौफिक शिकलगार असतील किंवा मयूरशेठ पाटील असतील, त्यांनी ह्या घोटाळ्याचा तपास करावा. महापालिकेचा जे भंगार आहे ते मध्यंतरी विकलं गेलं आणि असं म्हणतात की काही कोटी रुपयाचं भंगार 1 कोटी रुपयाला विकलं गेलं. महापालिकेचं भंगार किती असेल ह्याची आपण कल्पना करू शकतो. आणि काही घेणाऱ्या लोकांना, भंगार घेणाऱ्यांना येऊन सुद्धा दिलं नाही तिथं, म्हणजे जेव्हा लिलाव काढला तेव्हा. आणि त्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला असा आरोप आहे. या घोटाळ्याची सुद्धा चौकशी ही या माजी नगरसेवकांनी लावून धरावी असं माझं त्यांना आवाहन आहे. त्याचबरोबर रस्त्यांची दुरुस्ती, ड्रेनेजची योजना, प्रचंड भ्रष्टाचार चाललेला आहे. रस्त्यामध्ये काय दुरुस्ती आपण करतोय, काय त्याच्यावरती नुसती सफेदी केली जाते रस्त्यावरती आणि पैसे काढले जातात. अनेक कारभारी महापालिकेचे हेच कंत्राटदार झालेले आहेत. आज नवीन कंत्राटदार कोण नाहीच आहे, महापालिकेचे कारभारी हेच कंत्राट झालेत अशी सर्रास चर्चा सुरू आहे, तसा आरोपही होतोय. तर ही कारभाऱ्यांची जी कंत्राटदारी ही थांबवायकरता काँग्रेस आंदोलन करणार आहे का? माझं तर म्हणणं असं आहे की हा सर्वंकष भ्रष्टाचार बाहेर काढण्यासाठी काँग्रेसनं आणि या सगळ्या माजी नगरसेवकांनी जोरदार आंदोलन केलं पाहिजे. खासदार विशालदादा पाटील आणि आमदार विश्वजित कदम यांचं नेतृत्व हे सगळे नगरसेवक, माजी नगरसेवक मानतात. त्यांनी सगळ्या नगरसेवकांची एकत्रित एक अशी संघटित बैठक घ्यावी आणि एक संघटित आंदोलन पुकारावं महापालिकेच्या एकूण कारभाराबद्दल. सत्यम गांधी जे आयुक्त आहेत, जे काही भ्रष्टाचाराच्या विरुद्ध कारवाई करतायत त्याला त्यांनी पाठबळ द्यावं आणि त्यांच्या पाठीशी उभे राहावं आणि हे आंदोलन अधिक वेगानं त्यांनी पुढे चालवावं. काँग्रेस पक्षानं हे जर आंदोलन खरोखरच हातात घेऊन फार मोठ्या प्रमाणावर जर महापालिकेचा कारभार सुधारण्याकरता प्रयत्न केले तर कारभार महापालिकेच्या निवडणुकीत काय होईल हा नंतरचा भाग. भारतीय जनता पक्षासमोर काँग्रेसचं आव्हान तर निश्चितपणे उभं राहील, पण त्याचबरोबर महापालिकेचा कारभार सुधारेल, नागरिकांना काही 4 दिवस चांगले दिसायला लागतील. तर केवळ 15 आणि 16 एवढ्या प्रभावापुरतं हे आंदोलन मर्यादित ह्या काँग्रेसच्या माजी नगरसेवकांनी ठेवू नये, त्यांनी अधिक व्यापक आंदोलन आपल्या हातात घ्यावं.
आपल्याला या सगळ्या आंदोलनाबद्दल आणि महापालिकेतल्या भ्रष्टाचाराबद्दल ह्या नगरसेवकांनी काय करावं असं वाटतं, काँग्रेस पक्षाने कसं आंदोलन करावं असं वाटतं, त्याबद्दल आपणही आम्हाला कमेंट्स करून जरूर कळवा. आणि आमचं हे रागरंग.com ही जी यूट्यूब वाहिनी आहे हे आपण लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.